आणि हिच्यामध्ये मी ना स्वतः अशी शक्ती अनुभवलेली आजपर्यंत कोणी सांगू शकत नाही. याच्यामध्ये अशी काही शक्ती ही नकारात्मकता पूर्ण घालवते शरीरातली. आणि दुसरं म्हणजे विशिष्ट भरपूर फायदा करते शरीरासाठी सुद्धा आपल्याला चांगली. ही एक अशी एक दिव्य ऊर्जा याच्यामध्ये निर्माण होती. फक्त हिची जपणूक करा आणि हिला हे करा. आणि काही दिवसात माझ्याकडे हिचे रोपटे उपलब्ध होणार आहे. ज्यांना लागेल त्याला भेटून जाईल माझ्याकडं. काही दिवसांनी हिचे रोपसुद्धा भेटन. आणि ही चांगली वनस्पती, याच्यामध्ये सुद्धा दोन चार जाती, प्रत्येक वनस्पतीमध्ये चार दोन तीन जाती आहे. याच्यामध्ये सुद्धा एक जात आहे. माझ्या माझ्याकडं माझ्या गुरूंनी मला ही भारी जात दिलेली, त्यांनी त्यांची पारखून दिलेली. आणि माझ्याकडे आता काही दिवसात ज्या अजून वनस्पती उपलब्ध होतील आणि मी ज्याला लागली त्याला ही वनस्पती देऊ शकेल. मेन विशिष्ट म्हणजे हे झाडाची कोणतंही झाड असो ती काडी पाण्याची पानाच्या तळाशी जाऊन डुबत नाही. एकमेव ही अशी वनस्पती हिची काडी पाना पाण्याच्या तळाशी जाऊन डुबते. फक्त ही एकच वनस्पती ही भारी. आणि ही सर्पसुद्धा तुमच्या हिंसक प्राणी हिंसक पशुपासून तुमचं संरक्षण करते. साप तुमच्या जवळ येणार नाही, विंचूसुद्धा तुमच्या जवळ येणार नाही. हिंसक कोणताही प्राणी असला तो दूर राहतो या वनस्पतीपासून. फक्त हिची विधिवत काढणं काढताना याला विधिवत काढणं पडती आणि याचं मंत्र उच्चारण विधिवत काढली ती वनस्पती चांगली काम करते. तुम्ही डायरेक्ट गेला आणि तोडून आणली ती वनस्पती तशी काम करणार नाही. हिची विधी असती, त्या विधी प्रकारे तुम्ही हिची का वनस्पती काढून आणली तर ती चांगल्या प्रकारे काम करते. आज रविपुष्य नक्षत्र आहे, ह्या नक्षत्रावरती हिचं आज वृक्ष रोपण केलं हिचं. म्हणजे वृक्ष म्हणजे चांगल्या मुहूर्तावर साधलेला आहे वेळ हिचा. आणि आता हिला आपू अशीच वाढणारी देवाजवळ. आणि मी अनेक प्रकारचे अजून अजून लावणं मला दोन दोन तीन ठिकाणी. ही एकच लावली आणि दोन चार वनस्पती अशा लावणे घराजवळती. आता ही मंदिरापाशी लावली एक, आता घराच्या अवतीभोवती एक दोन ठिकाणी अजून लावणं आहे, त्याचेसुद्धा मी व्हिडिओ पाठवीन. आणि कोणाला काठीसुद्धा लागत असली तर काठीसुद्धा उपलब्ध होईन. रामकृष्ण हरी.